नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं जनरल सायन्स बाय कमलेश सर या आपल्या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, नुकताच झालेला जो गट ब पूर्व 2024चा जो पेपर आहे तो सर्वांना खूपच छान गेलेला आहे. मला वाटते अजून आन्सर की आलेले नाहीये, आज येऊ शकेल आन्सर की, परंतु आतापर्यंतच्या माहितीनुसार बऱ्याच जणांना हा पेपर सोपा गेलाय. कट ऑफ बद्दल आपण नंतर त्याच्यावर बोलूयात, परंतु गट ब चा हा जो पेपर असणार आहे तो गट ब आणि गट क हा सेपरेट झालेली एक्झाम आहे, सेपरेट होणारी एक्झाम आहे. ब ची सुरुवातीला एक्झाम झालेली आहे, परंतु ह्याचा कट ऑफ म्हणजे PSI, STI, ASO आणि SR या सर्वांचा मिळून गट ब अराजपत्रित जी परीक्षा झालेली आहे त्याचा कट ऑफ नेमकं कशा पद्धतीने लागू शकतो याच्याबद्दल बऱ्याच मुलांमध्ये थोडासा <clears throat> संदिग्धता आहे. मित्रांनो, हा कट ऑफ एकत्र लागणार आहे म्हणजे कसं होणार आहे, सुरुवातीला आपण पाहिलं की PSIचा जो कट ऑफ होता तो 42 ते 48, 49 या रेंजमध्ये लागायचा. STIचा थोडासा जास्त, ASOचा सर्वात जास्त आणि SRचा त्याच्यापेक्षा जास्त लागायचा. म्हणजे आताच्या या कंडिशनला आपण असा विचार करू शकतो की कट ऑफमध्ये जो फरक पडणार आहे या 4 पोस्टचा एकत्रित एक ॲव्हरेज आउट होऊन तो कट ऑफ लागेल. बघूयात आपण आयोग नेमका कशा पद्धतीने याच्यावर कारवाई करणार आहे, कशा पद्धतीनं रिझल्ट लावणार आहे. आज किंवा उद्या आन्सर की आल्यानंतर आपण त्याच्यावर डिटेलमध्ये बोलूयात. धन्यवाद.